चला, आम्हाला उद्या डिस्चार्ज मिळाला आहे. उद्या जायचं आहे घरी. आणि परत कधी यायचं? 4 तारखेला ना?
4 तारीख.
4 तारखेला परत यायचं. शुभ सकाळ मंडळी. आत्ता माझी सगळी तयारी झालेली आहे आणि मी जेवण वगैरे सगळं बनवून घेतलेलं आहे, कारण प्रथमेशचा सुद्धा डबा न्यावा लागतो. तर डबा सगळा तयार आहे आणि मी आज डब्यामध्ये घेतलेला आहे घेवड्याची आमटी घेतलेली आहे. मी आज घेवड्याची आमटी बनवलेली आहे. त्यासोबत याच्यामध्ये भाकरी आणि भात घेतलेला आहे आणि अंडी पण आता उकडलेली आहे, तर ती पण आता मी पटकन डब्यामध्ये भरून घेते आणि निघते मग वाईला. आणि बघूयात आज प्रथमेशची कशी आहे तब्येत. आणि बराचसा फरक पडलेला आहे आणि म्हणजे खूप छान त्याने लवकर स्वतःला कवर केलेलं आहे, त्याच्यामुळे मग म्हणजे छान वाटतं आहे. आजचा 6वा दिवस आहे आणि आज महत्त्वाचं म्हणजे आज 1 तारीख आहे. 1 तारीख आज आपण जाणार होतो नांदुऱ्याला, मावस सासूबाईंच्या इकडे. तर ते माझं तरी कॅन्सल झालेलं आहे. अहो जाणार आहेत आणि मग मुलांचं अजून माहिती नाही आहे, नक्की नाही आहे काय करता येते. आशूची तर परीक्षा आहे, त्याच्यामुळे ती तर जाणार नाही आहे. चैतन्य आणि वरुण जाईल एखाद्या वेळेस. तर बघूयात मग कोण कोण जाते, अजून काहीच आयडिया नाही आहे. मग मी दुपारी 2 वाजता रिटर्न घरी येणार आहे आणि त्यानंतर मग बघूयात कोण कोण जाते तसं. मग यांना थोडंसं पॅकिंग करून देईन आणि मग हे 7 वाजता संध्याकाळी निघतील सगळे आणि जातील मग नांदुऱ्याला मावस नंदुबाईंच्या वास्तुशांतीसाठी. तर आपल्याला आता तिकडचं जे पाहायचं होतं ते आत्ता तरी नाही सध्या पाहायला मिळणार, पण मी नंतर नक्कीच म्हणजे जाईन आणि त्यावेळेस मी नक्कीच म्हणजे तिकडचा जो भाग आहे तर मी तो दाखवण्याचा प्रयत्न करेन. मावस नंदुबाईंचं घरही दाखवेन आणि सासूबाईंकडेही म्हणजे जाणार, तर म्हणजे तिथे जवळजवळच आहेत राहायला, तर तेही आपल्याला नंतर पाहायचंच आहे. महत्त्वाचं आहे प्रथमेशची तब्येत. तर आता त्यासाठी पटकन मला आता डबा घेऊन निघायचा आहे. तर चला मी आता निघते वाईला. किती छान वाटतंय बघा, एकदम व्यवस्थित चालतो वगैरे. आणि आता त्यालाच असं झालं आहे की घरी कधी जातो, कारण इथे असं त्याला कोंडल्यासारखं होतं, एका जागेवर बसायची सवय नाही आहे आणि हॉस्पिटल म्हटलं की थोडंसं म्हणजे फरकच पडतो. पण महत्त्वाचं म्हणजे तो लवकर कवर झाला, स्वतःचा स्वतःच त्याने भरपूर म्हणजे प्रयत्न केला, त्यामुळे खूप छान वाटतं. ओके ना? ओके, उद्या जायचं घरी? फ्रेश वाटतं ना आता? चला, आम्हाला उद्या डिस्चार्ज मिळाला आहे. उद्या जायचं आहे घरी. आणि परत कधी यायचं? 4 तारखेला ना?
4 तारीख.
4 तारखेला परत यायचं. आता त्याला आराम करू दे, मी जाते आता घरी.
पूनम आलेली आहे आणि मी आता निघाले घरी. आता पटकन त्यांची तयारी करून देते, म्हणजे ते निघतील नांदोऱ्याला आणि पुन्हा मग संध्याकाळचा डबा घेऊन मी रिटर्न. ते छान आता इथे सुखं तयार आहे होना डब्यावर देण्यासाठी आणि इथे आळणी पण तयार आहे, प्रथमेशला घेऊन जायचे आणि चपाती पण झालेल्या आहेत. तर आता पटपट सगळं यांना भरून देते, पॅकिंग करून घेते आणि मग आणि सगळा हा पसाराच पडलेला आहे. आता यातलं बऱ्यापैकी साहित्य न्यायचं आहे. ज्वारी आणलेली आहे, ज्वारी तशीच पडलेली आहे, कारण प्रथमेशच्या ॲक्सिडेंटमुळे म्हणजे घरात थोडंसं लक्ष द्यायला वेळ नाही मिळाला, त्याच्यामुळे थोडासा पसाराही पडलेला आहे. तर त्याला घरी आणल्यानंतर मी लवकरच आवरून घेईन. तर चला आता पटपट त्यांचं सगळं पॅकिंग करून देते आणि मग त्यांना बाय बाय करते आणि मग मीही निघते वाईला. कुठं निघालायस?
भूर राहत होती.
भूर जातोय भूर. काय राहत होतं?
वे टू भूर.
नीट जा आणि नीट या.
आम्हाला कोण नाही ना जाणे रे.
जाऊ जाऊ, आपण परत जाऊ. तू पण जाणार आहेस अकू?
नाही.
मग तू कधी जाणार आहेस?
उद्या.
अहो तयार झाले, अहो तयार झालेत.
तुमचा पट्टा.
घेणार की.
एक, दोन, अजून ही पण ना, ही पण ना बॅग. 3, 4,
येताना आम्हाला सोनपापडी आणायची.
5. ए 5 बॅग आहेत.
सोनपापडीची
5 बॅगा आहेत. व्यवस्थित न्या आणि व्यवस्थित आणा, व्यवस्थित जा. चालवा.
चालवा तुम्ही.
हा, तुम्ही व्यवस्थित चालवा ट्रेन.
अजून लय साहित्य आहे.
ट्रेन मध्ये पेट्रोल आहे का बघा.
अजून लय पैसे मला.
ए ती पिशवी फाडली, ते आंबे हे होतील.
एवढी तिकीट आहे. PNR number कुठला?
बरं झालं याला वाढायला. चला बाय.
चला सारखा.
Bye bye.
Bye bye.
चला वेळ प्रसंगी
जा लवकर, गाडी मिळाली पाहिजे.
तिथे गेला पाहिजे नवीन ड्रेस घेऊ.
नवीन ड्रेस.
जातो आणतो.
काय हाव का घेऊन या ना वा. पोंगे खायला चालले. सावकाश जा. गाडीत बसल्यावर फोन करा.
हा.
आजी फोनवर करा मुलके उचलून.
तो फोन उचलत नाही ग.
होय.
त्याला 3 दिवस झाला सांगते आजीला आणि पोरांना घेऊन जा मामाला बघायला, तर जायना झाला.
आणि राहिली ना.
राहिली वे.
नव आणि की राहिली बघायची पप्पाला.
हां, बाय बाय.
या पोरी कुठे निघाल्यात?
चला, गँग गेली नांदुऱ्याला. आता मम्मी आणि मी आहे घरी. आता मम्मी थांबेल, मी आता पटकन भाकरी करून घेते आणि मग निघते वाईला. <laughs> थोडा वेळ बस आणि मग जा आतमध्ये. जाऊ का मी? पूनम येते सकाळी. तर मंडळी, मी आता आली आहे घरी आणि सगळे आता गेलेले आहेत. आम्ही तिघीच आहोत घरी. जेवण वगैरे झालेलं आहे आणि प्रथमेशने पण म्हणजे त्याला पण दिला डब्बा. त्याचं जेवण नव्हतं झालं, नारळ पाणी पीत बसला होता. आणि त्याच्यानंतर मग मी आले घरी. मग मी घरी आल्यानंतर माझंही जेवण झालेलं आहे आणि सुदैवाने आता एकदम व्यवस्थित आहे आणि खूप छान रिस्पॉन्स आहे त्याचा सगळ्याच बाबतीत. त्याच्यामुळे म्हणजे खूप छान वाटते. बहुतेक उद्या डिस्चार्ज देतील, तर आता बघूयात म्हणजे काय म्हणतात ते, कारण पाईप ती राहिली आहे काढायची, तर ती काढली की मग झालं, मग म्हणजे डिस्चार्ज देऊ शकतात. तर बघूयात आता उद्या काय होतं आहे ते. तर आजचा हा व्हिडिओ इथपर्यंतच आणि चला सगळ्यांना बाय बाय. आणि महत्त्वाचं म्हणजे मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मजा करत रहा, सतर्क रहा, स्वतःची काळजी घ्या आणि खरं स्वतःला खूप जपा. चला बाय बाय, पुन्हा एकदा शुभरात्री.